चालेल.
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी साहेबांनी आर्ट ऑफ टायमिंगचा पुरेपूर वापर केलेला. म्हणजे कसं, तर त्यांनी दोन हजार नऊलाच त्यांना मोस्टली पंतप्रधान बनायची इच्छा होती, पण त्यांनी दोन हजार नऊला दाखवलं नाही की मला पंतप्रधान व्हायचं.
हम्म.
त्यांनी दोन हजार नऊला लालकृष्ण अडवाणीला आहे ना नेतृत्व करू दिलं आणि त्यानंतर बी जे पी सत्तेत येऊ नाही शकले आणि बी जे पीच्या ज्या सीट होत्या त्या पण कमी झाल्या.
हम्म. हम्म.
मग त्यामुळं असं झालं की आता बाबा लालकृष्ण अडवाणी त्यां तुम्ही थोडंसं बाजूला व्हा आणि दुसरा कोणतरी चेहरा आला पाहिजे. त्याकरता नरेंद्र मोदींनी लॉ नंबर ट्वेल्वचा वापर केला.
हम्म.
तो कुठला? तर use selective honesty and generosity to disarm your victim. तर आता नरेंद्र मोदींनी जर सांगितलं असतं conceal your intention, law number three, याचा पण नरेंद्र मोदींनी वापर सांगितलं असतं की मला पंतप्रधान व्हायचं, तर लोकांनी सिरियस नसतं घेतलं.
हम्म. हम्म. हम्म.
कारण की जर तुम्ही जास्त डिस्परेशन दाखवतात तर मग लोकांना आवडत नाही ते.
हम्म. हम्म.
त्यानंतर पहिला जो लॉ आहे नेवर आउटशाईन your master, तोपर्यंत त्यांनी आहे ना पुरेपूर वापर केला की त्यांचे जे मास्टर होते मुरली मनोहर जोशी, नंतर लालकृष्ण अडवाणी, यांना आहे ना त्यांच्यापेक्षा कधी वरचढ नाही झाले आणि कधी सांगितलं नाही की मी मी पंतप्रधान होण्यास इच्छुक आहे म्हणून.
हम्म. अडवाणी. हम्म.
लोकांमध्ये चर्चा होऊ दिली, वातावरण तापू दिलं आणि जेव्हा आले की लोकांनी लोकांची इच्छा आहे की मी पंतप्रधान व्हावं, माझी नाही इच्छा, त्यानंतर मग लोकांनीच त्यांना निवडून दिलं.
हम्म.
मग पर्याय नव्हता, तर लालकृष्ण अडवाणींनी पण मान्य केलंच.
हम्म.
तर अशा पद्धतीने नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान झाले.